नमस्कार, मी आहे ओंकार. Digital Kesariमध्ये आपलं स्वागत करतो. तर बातमी आहे सोलापूरहून. शिक्षण हे प्रत्येक मुलांचं हक्काचं शस्त्र आहे आणि त्या शस्त्रासाठीची पहिली पायरी म्हणजे वही. सोलापूर जिल्ह्यातील प्रतापनगर लोकूतांडा येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये लोकमंगल फाउंडेशनच्या वतीने आमदार सुभाष बापू देशमुख आणि मनीष भैया देशमुख यांच्या प्रेरणेतून विद्यार्थ्यांना मोफत वह्या आणि शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. या उपक्रमात लोकमंगल फाउंडेशनचे संचालक तोडकर सर, दीपाली नांदूरकर मॅडम, एस पी फाउंडेशनचे अध्यक्ष प्रवीण पवार, मुख्याध्यापक सोनवळे सर आणि शिक्षक वर्ग या सर्व मान्यवरांनी त्या ठिकाणी आपली उपस्थिती दर्शवली. हा उपक्रम म्हणजे केवळ वहीचं वाटप नव्हे, तर ग्रामीण भागात शिक्षणाची ज्योत प्रज्वलित करण्याचा एक प्रेरणादायी प्रयत्न आहे. शिक्षणाची वाट सुकर होईल जेव्हा हातात असेल वही आणि मनात असेल विश्वास. तर Digital Kesariला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका. तत्पूर्वी धन्यवाद.